नमस्कार, आता आपण आहोत आता एकोणतीस जानेवारीला बरोबर मालवण देऊळवाडा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण देऊळवाड्यातल्या पुलावर आणि आज जिल्हा व्यापारी संघाचा जो मेळावा आहे त्याची जी सुरुवात होते, आगाज होते, त्याचा पूर्वरंग सुरू होतोय आणि एकोणतीस तीस एकतीस असा चालणारा एकतीसला मोठा आहे जो मेळावा, आज त्याची सुरुवात होते ती आपण पाहतोय. की छत्तीसाव्या जिल्हा व्यापारी मेळाव्याची सुरुवात होते ती एका रॅलीपासून आणि इथे त्याच्यासाठी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रसाद पारकर, व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर उपस्थित आहेत. इथे त्याचसोबत आपल्याबरोबर मालवण व्यापारी संघाचे उमेश नेरुरकर जे अध्यक्ष आहेत आणि इतर पदाधिकारी आणि सर्व सदस्य इथे उपस्थित आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोठा व्यापारी सागर आहे, आपण म्हणू व्यापाराचा सागर, व्यापाऱ्यांचा सागर आहे इथे आहे. आणि प्रसाद पारकरजी, आज तुम्ही इथे आलाय, आता हा छत्तीसाव्या जिल्हा व्यापारी मेळाव्याची आता मालवणमधलं हे आयोजन बघून तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच सुंदर आहे. खरं म्हणजे हा जो आजचा छत्तीसावा व्यापारी मेळावा आहे आणि मालवण व्यापारी संघाचा हा सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे हा एक सुवर्ण मध्य म्हणून हा चांगल्या प्रकारे साजरा करण्याचा मान हा मालवणला मिळालेला आहे. आणि त्यांनी आजची शोभायात्रा, संध्याकाळचे कार्यक्रम, उद्याचे कार्यक्रम, प्रबोधनात्मक सर्व कार्यक्रम आणि सांस्कृतिक ह्या सर ही संपूर्ण त्यांना एक सर्व आपल्या ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना एक मेजवानीच असल्यासारखं आहे. आणि एकतीस तारीखला आपला जिल्ह्याचा व्यापारी महा मेळावा हा इथे संपन्न होणार आहे.
धन्यवाद. आता इथे यजमान, आता यजमान जे आहेत जे मालवण व्यापारी संघाचं आता महत्त्वाची गोष्ट आहे की सर्वात महत्त्वाचा की सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, तर ही आता सुवर्ण महोत्सवी जी आता झ झळाळी सुरू आहे, स्वतः उमेश नेरुरकर यांचा सुवर्ण या गोष्टीची फार जवळचा सम संबंध आहे. त्यामुळे तुम्ही आता काय सांगाल, ही सुरुवात होते, आता हा आगाज होतोय आपण म्हणतो या व्यापारी मेळाव्याचा, तुम्ही जरूर सांगावं आणि आवाहन करावं जिल्ह्यातील सर्वांना.
यंदा छत्तीसवा मेळावा पार पडतोय, होतो, सुरुवात होते. त्याचप्रमाणे आमच्या मालवण शहर व्यापारी संघाला जवळजवळ पन्नास वर्ष पूर्ण होतून होऊन वर्धापन दिन आमच्या मालवण शहर व्यापारी संघाचा आहे. आणि आज आम्ही त्या संदर्भात आम्ही एक महा शोभायात्रा शोभायात्रा रॅली अशी आम्ही ठेवलेली आहे आणि न भूतो न भविष्यती अशी आमची शोभायात्रा शोभायात्रा पार पडते. जवळजवळ मला वाटतं असंख्य व्यापारी, असंख्य महिला व्यापारी, असंख्य तरुण व्यापारी सर्वजण ह्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आज आज ह्या ह्या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी सन्माननीय खा माजी खासदार निलेशजी राणेसाहेब या आता येत आहेत आणि थोड्याच वेळात आमची ही शोभायात्रा बाजारपेठ मार्गे ग्राउंडवर उपस्थित राहील.
धन्यवाद. आणि ते आपण बघू शकतो छत्तीसाव्या व्यापारी मेळाव्याचा हा आगाज असा आहे तर तो अंजाम कसा असेल आणि तिथे पुढे सुरुवात कशी तुम्ही पाहू शकता. सगळे ज्येष्ठ आहेत, त्याच्यावर अनुभवी आहेत, त्याच्यावर युवा आहेत, महिला आहेत, स्त्रिया आहेत, त्याच्यासोबतच तुम्ही मुलीसुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या सगळ्याचा याच्यावर आपण तीन दिवस हा जो सगळा चालणारा आता व्यापारी महोत्सव आहे, हा जो मेळावा आहे, त्या सर्वावर आपण आपली सिंधुनगरी न्यूज मार्फत लक्ष ठेवतच राहू. आता या सर्वांना शोभायात्रेने सुरुवात होते, श्री गणेश होतोय. सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.